सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातून एक अतिशय वाईट घटना घडल्याचं समोर आलंय. गायीच्या गोठ्यात एका गायीसह दोन महिलांचा मृत्यू झालाय. माळशिरस तालुक्यातील म्हाळुंगे येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार माळशिरस परिसरातील विविध भागात रात्रभर पावसाची संततधार सुरू होती. या पावसामुळे गायीच्या गोठ्यात विजेचा प्रवाह उतरला. त्यामुळे एका गायीसह कुटुंबातील दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. म्हाळुंगे येथील ढवळे वस्तीतील रहिवासी असलेल्या रशिका विठ्ठल रेडे वय 57 आणि सुवर्णा अमोल रेडे वय 27 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सकाळी 6च्या सुमारास रशिका रेडे यांनी नेहमीप्रमाणे गायीच्या गोठ्याकडे जाण्यास वाट धरली. गोठ्यात गेल्यानंतर गायीला शॉक लागून ती खाली पडलेली दिसली. गायीला उठवण्याचा प्रयत्न करत असताना सानिका बाईंनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. काही वेळात सुवर्णा रेडे या गोठ्यात गेल्या असता त्याही विजेच्या संपर्कात आल्या आणि त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील दोन महिलांचा मृत्यू झाल्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे.